आदर्श जय भारत सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर ज्ञानेश्वर गरड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोगनिदान शिबिर संपन्न. सदर वृत्तांत संपादक विनोद कुमार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. रोगनिदान शिबिर तेवीस वर्षातले तेवीस वेळा आतापर्यंत रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी गोरगरीब व गरजू रुग्णांना औषधी तसेच रुग्ण तपासणी मोफत करण्यात येते. हा कार्यक्रम किन्ही रोकडे येथे आयोजित केला असून या कार्यक्रमाला गावचे सरपंच रोकडे तसेच कारंजा माजी नगराध्यक्ष अरविंदजी लाटिया, उद्योजक व्यसनमुक्ती प्रचारक दिलीप भाऊ गिलडा, शनी मंदिरचे पुजारी दंडे महाराज, रोमिल लाटिया, ॲडव्होकेट संदेश भाऊ जिंतूरकर, माजी सरपंच प्रदीप वानखडे, रमेश रोकडे, गणपत रोकडे, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराला दोनशे रुग्णाला मोफत तपासणी व औषधी देण्यात आली. रोगनिदान शिबिर घेतल्याबद्दल डॉक्टर ज्ञानेश्वर गरड यांचे गावकऱ्यांच्या वतीने सत्कार व कौतुक करण्यात आले. डॉक्टर ज्ञानेश्वर गरड यांनी आपले विचार व्यक्त करताना रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे अशा प्रकारे आपले विचार व्यक्त केले. दिलीप भाऊ गिल्डाजी यांनी सुद्धा आपले विचार डॉक्टर गरड यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाला, या शिबिराला अमरावतीतील नामवंत डॉक्टर मिलिंदजी पाठक, एम एस शल्य चिकित्सक मूळव्याध भगंदर व laparoscopy surgeon doctor Ashish Aale, orthopaedic surgeon हाडाचे तज्ज्ञ तसेच बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रमन जमनानी, बालरोग व शिशु तज्ज्ञ डॉक्टर कली मिर्झा, डॉक्टर इम्तियाज लुलानिया, डॉक्टर ज्ञानेश्वर गरड, डॉक्टर ज्ञानदेवी गरड इत्यादी या शिबिराला आपली सेवा दिली. सदर वृत्तांत संपादक विनोद कुमार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये मी विनोद कुमार आपलं स्वागत करीत आहे. आज आपण अ, किन्ही रोकडे इथं आहो. इथे अ, आरोग्य शिबिराचा कार्यक्रम डॉक्टर गरड यांच्या वाढदिवसानिमित्त अ, आयोजित केला आहे. तरी पण जाणून घेऊया यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे रुग्णांना ही सेवा देतात. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपणाला आमच्या माध्यमातून अ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आपण जो हा अ, भव्य रोग निदान शिबिर कार्यक्रम अ, आपण वाढदिवसानिमित्त दरवर्षी आपण साजरा करीत असतात किंवा अ, आरोग्य शिबिर आपण वाढदिवसानिमित्त ठेवत असतात, तर कोणकोणत्या रुग्णांना आपण सेवा देता?
नमस्कार. आम्ही दरवर्षी म्हणजे हे तेविसावे वर्ष आहे. तेविसाव्या वर्षापासून आम्ही रोगनिदान शिबिर घेऊन वाढदिवसानिमित्त कोणताही केक न कापता गोरगरिबाची सेवा झाली पाहिजे यासाठी आम्ही दरवर्षी वाढदिवसानिमित्त सर्व तज्ज्ञ डॉक्टराची टीम घेऊन अमरावती, अकोला, कारंजा या परिसरातील सर्व तज्ज्ञ मंडळी कार्यक्रमाला बोलावून सर्व गोरगरिबांना औषध गोळ्या दरवर्षी आम्ही आमच्या परीनं रुग्णसेवा करत असतो.
मीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त रो रोगनिदान शिबिर आणि मोफत औषध वाटप आयोजित करतात. त्यांचा हा उप उपक्रम जे गरीब व्यक्ती आहेत, जे गरजू व्यक्ती आहेत, त्यांना फार गरजेचं आहे आणि त्यांना एक सवलत आपल्या परीने इथे उपलब्ध करून देतात. त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. मी डॉक्टर आशिष आडे, अस्थिरोग तज्ज्ञ. म माझं हे तिसरं शिबिर आहे समजा सरांच्या अध्यक्षतेत.
सांगू शकाल?
नमस्कार, मी doctor Milind Pathak, general surgeon and laparoscopic surgeon. Doctor Garad साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी इथे शिबिराला येत असतो आणि सोबतच इथे येणारे पाईल्स, फिशर, मूळव्याध, भगंदर, अपेंडिक्स, हर्निया, पोटाचे विकार, स्तनाच्या गाठी इतक्या प्रकारचे जेवढे प्रकारचे आपण पेशंट इथे बघतो त्यांना अर्ध्या किमतीमध्ये आपण सरांच्या वाढदिवसानिमित्त कमीत कमी याच्यामध्ये गरीब रुग्णांना आणि काही लोकांना मोफत औषध उपचार आपण इथे देत असतो.
आपण अ, दोन्ही दाम्पत्य डॉक्टर आहात, तर कोणकोणत्या रुग्णांना आपण सेवा देता?
इथे खास करून जे जनरल सर्जिकल जेवढे पेशंट असतात, ज्याच्यामध्ये मूळव्याध, भगंदर, पाईल्स, फिशर, हायड्रोसिल, हर्निया, अपेंडिक्सचे पेशंट, पोटाचे विकार आणि मॅडम जे आहेत ते केशतज्ञ आणि स्किन उपचार तज्ज्ञ असल्यामुळे केसांचे जेवढे किंवा त्वचेचे जेवढे विकार असतात त्या प्रकारच्या आपण पेशंटना, रुग्णांना बघून मोफत औषधी वाटप आजच्या दिवशी.
गरड साहेबासोबत मी कमीत कमी वीस वर्षापासून आहे आणि पंधरा वीस वर्षापासून त्यांचं आरोग्य शिबिर हे त्यांचं खूप कार्य चांगलं आहे. प्रत्येक वेळास मला ते बोलावतात आणि मी त्यांचं शिबिर अटेंड करतो आणि रुग्णांना औषध गोळ्या वगैरे मोफत देतो.
जुडलेले आहेत व्यसनमुक्तीचे अ, सामाजिक कार्यकर्ते, तर जाणून घ्यावं त्यांच्याकडून दोन शब्द. तुम्ही काय सांगाल अ, आजच्या कार्यक्रमाबद्दल?
बाकीचे लोक स्वतःचा वाढदिवस साजरा करताना स्वतःपुरतंच मर्यादित ठेवतात आणि हजारो रुपये बर बरबाद करतात. पण यांनी हे सामाजिक चांगला उपक्रम केला आहे. रुग्णांची सेवा करायची, गरिबाची सेवा करायची, असं करता करता त्यांनी तेवीस शिबिरं घेतले. आता चोवीसव्या शिबिराला माझी त्यांना इतकी इच्छा आहे की दारूमुक्तीचं शिबिर ठेवा सोबत, म्हणजे मी त्यांना सेवा देऊ शकतो. आणि जाता जाता मी इतकंच म्हणेल डॉक्टर साहेबांना की दूर दूर तक फैले कीर्ति धरती से आकाश तक, अजरामर हो नाम तुम्हारा सूरज चांद सितारों तक, सेहत हरदम ठीक रहे और तुम जियो आराम से, तुमको लगे हमारी उमरिया, यही प्रार्थना राम से.
तर मी म्हटलं ते माझं होम विलेजच आहे, मी आलो तर मलासुद्धा आनंद होईल आणि डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करायचं सौभाग्य मलासुद्धा लाभलं आहे. डॉक्टर साहेब, मी सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की रुग्ण ही ईश्वर सेवा असते आणि तुमच्या सांगण्याप्रमाणेच मला आलं, गेल्या वीस चोवीस वर्षांपासून तुमचा जो वाढदिवस आहे हा दिवस तुम्ही इतर मोठ्या मोठ्या महफिलमध्ये न <clears throat> साजरा करता, तुम्ही आपल्या रुग्णांमध्ये साजरा.
त्यांचं काय मत राहील विचारूया.
सर्वप्रथम पाटील डॉक्टर यांना दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या मते पाच वर्षा म्हणजे जे शिबिर आहे ते पाचही याच्यात म्हणजे उपस्थित राहिलेलो आहे आणि रुग्णांना आम्ही मोहगावान येथे, ग्रामपंचायत कोळी येथे, मुरंबी येथे सेवा दिलेली आहे. नंतर फक्त मागच्या मागच्या वर्षी थोडंसं इलेक्शन होते म्हणून ते थोडं थांबले होते. आता यावर्षी बी आम्ही किन्ही रोकडे इथं ठेवलेलं आहे. डॉक्टर साहेबासाठी एवढंच मी एक शेअर म्हणेन फक्त, तुझे प्यार करना नहीं आता, मुझे प्यार के सिवा कुछ नहीं आता. तुझे करना नहीं आता, मुझे प्यार के सिवा कुछ नहीं आता. इस दुनिया में जीने के दो ही तरीके हैं, एक मुझे नहीं आता, एक तुझे नहीं आता. धन्यवाद.